पिंपरी चिंचवड शहर हे औद्योगिक शहर आहे आणि औद्योगिक शहरामध्ये आमच्या इथे अनुसूचित जाती जमातीचे लक्षणीय संख्या आहे आणि अशी संख्या असताना चिंचवड मतदारसंघामध्ये वसतिगृह बांधलेलं आहे आणि या वसतिगृहामध्ये विद्यार्थ्यांसाठी भोजनालयाची व्यवस्था नाही आहे, तर ती व्यवस्था करण्यासाठी आपण आवश्यक तो निधी द्यावा अशी मी अध्यक्ष महोदय आपल्याला विनंती करतो. त्याचप्रमाणे पिंपरी चिंचवड शहरामध्ये अनुसूचित जाती जमातीचे बरेचसे विद्यार्थी हे शिक्षण घेत असताना त्यांचे पालक तिथे भाड्याच्या खोलीमध्ये राहतात. त्यासाठी आपण जी काही आपली शहरी भागासाठी शबरी आदिवासी घरकुल योजना जी आयोजित कार्यान्वित केलेली आहे ती आपण आदिवासी बांधवांसाठी हक्काचं घर उपलब्ध करून देण्यासाठी आपण अध्यक्ष महोदय करावं एवढी विनंती.
धन्यवाद.
धन्यवाद.
किरण.